मित्रांनो, आज मसाला बनवायला घेतलाय बरं का. कोण कोण काय करतंय घरातलं वाघमारे फॅमिली लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो, सारं दाखवतो तुम्हाला. हे बघा काय करते पूजा.
खोबरं तुकडं करते.
खोबरं हे मसाल्यासाठी चालू आहे बरं का.
बिना चाकूच.
हा, हे पांढरं सुपट खोबरं समजा दाखवत असतो या. बघितलं खोबरं हळकून इकडं मसाल्याचं सामान आहे, ह्याच्याकडं हे दिलंय. काढ बरं बाहेर काय काय आहे. आता आई काय करते, आपा काय करतात, पूजा काय करते, पांडू शंभू सारं दाखवतो. पहिले एका एकाचं काम बघू आपण काय काय आहे. हे काय धन बघितलं का? इकडं मोहरी आहे, तीळ, हे मेथी, पुढं जिरे, हे काय तानपत्रे.
जिरे,
चला हे काय कच्चा मसाला ठेवतो खाली, कच्चा मसाला बघितलं का? हे मसाला इंग्रजीत बोला आता ह्याला काय काय म्हणतात?
होय, नाही माहिती होय एवढं.
हा
खोबरं हळदकोण
सांग काय काय म्हणतात?
काय म्हणतात त्याला आता? सांग का ग?
काय
मला नाही माहिती.
का ग? सांगते ती.
बरं एक मिनिट तू या.
कानात सांग हळूच.
असू दे, इकडे इकडे चालू कार्यक्रम बघितलं का? असा मसाला करायला घेतलाय बघा एकदम. आणि राधू राधू आली शाळेतून.
12ला झाले मी.
12वीला आहे तू?
नाही, 12 वाजता आली.
12 वाजता आली होय. शंभू तू
मी घरीच आहे.
काय केलं तू पायाला रे? आता अहो बाबा, आता तर काय करते का?
चप्पल बी घालायला येत ना आता.
आता तर तो तर लय मोठा खेळ केला. आता तू प्लास्टर हे करून आणलं, आता पॅन्ट कशी काढणार? हा का?
8 दिवस हेच पॅन्ट काढताच येत नाही आता, काढ कशी?
पण मग तुला जाताना कळलं पाहिजे की आपली पॅन्ट काढून ठेवावं.
ती नुसतं या म्हणलं होतं.
हा
मी गेलो, मग त्यांना बघितलं, डायरेक्टच म्हणलं प्लास्टर. मला काहीच माहित नव्हतं, मी एकटाच गेलतो गाडी घेऊन, तसंच ती प्लास्टरचा पाय घेऊन तसंच गाडी आलो एकटा.
अरे पण माघार यायचं असतं, पॅन्ट काढायची असते, बरमोडा घेऊन जायचा असतो. हा आता हे पॅन्ट हिथनं तर खाली येते का रे हे? आता हे कशी काढायची आणि काय कसं करायचं?
कापून काढ.
हा आंघोळ कशी करणार? ती काय 8 दिवस नसतंय, 21 दिवस असतं. 21 दिवस प्लास्टर देणार राहू दे.
21 दिवस.
हा 21 दिवस नेमच आहे, 21 दिवसा पुढं कधी महिना पण ठेवत्यात. काय पॅन्ट फाडून काढायची आणि काय तेव्हा आता विषय नाही.
अवघड आहे.
बरमुडा करायचा काय सांगतो तुला, काय कर, इथून काप, इथून काप आणि इथं शिलाई मार, इथं शिलाई मार, करून टाक बरमुडा, विषय नाही आता काय. आणि टाक फाडून. का असं राहणार काय आता मग?
फाडावंच लागणार, फाडावंच लागणार.
हा कोणाला, डॉक्टरला? हा काय काय तर गमताडच घरची नाही गमताड. लय अवघड आहे घरात. समजे करामती ती या घरात. आता इकडं नियोजन दाखवतो.
कशात असं होतं तुझा?
इकडं आ बाबा बाबा का इकडं बघितलं का नियोजन चालू आहे असं मस्त पैकी. लसूण
आज उशीर झालाय लय.
लसूण बघितलं, असं लसूण आहे इकडं. आता ही लसूण सोलून फिलून घेते. इकडं आहे लसूण सोलते. इकडं प्रियंका आहे. इकडं कांद्याची गोणी आणली बघा. आता कांदा कापून
आपण कांदा चटणी काय काय टाकून आणलं हो?
हा
किती आणलं एकदाच आपण सामान? कांदा चटणीचं, कांद्याचे गोणे खाली, त्याच्यावरती धान्याचं सामान, मसाल्याचं, परत लसणाचं, मिरच्या आधी टाकल्या आणि मग सामान आणायला
समजा एकदाच आणलं. आणि मिरच्या दिल्या तिकडं भाजायला, देठ काढायला त्या बाईकडं.
डबल आडा झाला.
बघितलं, हे असं नियोजन आहे घरचं, बघितलं ना. आणि आता मी पेटवणार आहे आपलं चुलवान.
तुम्ही सामान भाजा तवर कांदा सामान भाजा
हा चुलवान पेटून आपला कार्यक्रम चालू करतोय. काय भाजा भाजी सार एक जण लागणार की हाताखाली. सामान एकदा जाणून टाकलं बा, गोणे
पूजाला त्या
काल त्या दाराड्याकडे कशाला गेलता?
फिने. कुठल्या दराड्याकडे?
तिथं चौकात त्या सांबारापाशी त्या
कुठल्या दराडे का नाही गेलो?
मला म्हणला की
आता मगापासून मला सांगतात, परत सांगते तुम्हाला.
कुठलं हे कुठल्या कोणाकडं?
म्हणलं की विचारते ह्यांना,
कशाला त्याकडे जायचं?
मला म्हणलं विचार कशाला गेल.
त्या दाजीबद्दल,
कुठल्या?
त्या दाजीच्या पैशाबद्दल गेलता का त्याच्या?
नाही नाही.
ते मला म्हणला की मामा आलता मला.
हा हा त्या दाजी बरोबर गेलतो मी.
हा, मग ते पैशाचं काय म्हणला काय?
हा ती दाजी म्हणत होत त्याला काय 2 लाख रुपये मला पाहिजे.
तसं कशाला सांगता वेगळं काय?
तर मी झालं की आमच्या फोनवर बोलणं. ते दाजी मला म्हणत होतं, तू मध्ये हो. मी म्हणलं नाही बाबा म्हणलं. हा कशाला कोणाला मध्ये होतोय?
किती होऊन कोणाच्या
ते मला म्हणला की
मी त्याकडनं घेतलाय की पसंत तर मी काढलेले आहेत पैसे त्याकडून. रोज 1000 रुपये पिगमी भरतोय की मी. बरं चला मित्रांनो, हे असं नियोजन आहे. बघितलं का? काय काय बाब्या तू काय काम करतोय? काम काम काय करतोय तू? हा
लसूण आणला निमा तर मेलेलाच आणला या.
हा
काय काय कुठं मेलेलेच नाही ठेव.
मी आहे मी म्हणलं होतं का ना, वरणच दिसतोय मसाला खराब आहे लसूण.
बघून आणलं जा की जरा लसूण.
काढ साईडला.
साईडला काढत पण तुम्ही काय हो
हे जेवढा खराब आहे तेवढा बाजूला काढून त्याच्याकडून दुसरा आणा.
हो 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 ह्याचा आहे का उपयोग काय?
तिथं वरणच दिसत होत.
फोडू नको, तसाच ठेव.
जे चांगलं आहे तीच घ्यायचं आपल्याला, त्याला काय नाही. ठीक आहे, जेवढा चांगला आहे तेवढा घ्यायचा. बघितलं
तुम्ही काम करायला लागले बाय.
कृष्णा तू काय करतो? ओम कुठे आहे? हा ओम कुठे आहे? लोकाला हो बघितलं पोरग. हा
आलं का ना? माझ्या
बाहेरच्या लाईटी कुणी लावली तेवढं?
हा
सगळंच बंद केलं.
मग समजा बंद करायचं काय नाही. इकडं
काय
कामच करतोय का?
चाललंय?
समधी कामं करताय, समधी कामं चालू आहे ते समध्याचं.
एडिट एडिट एक एडिट
कुठलं गाणं कुठलं आलंय आपलं बघितलंय का समध्याने?
काय
कितीवर गेलं गाणं?
केलं थोडं नाही केलं.
तर गाणं आलंय बघा इकडे, ह्याचं चालू आहे. कुठला एपिसोड करतो एडिटिंग आता?
व्यसनमुक्तीची जाहिरात करतो टेंभुर्णीची. 5 मिनिटामध्ये दारू सोडवा.
होय का?
5च मिनिटामध्ये, नो साईड इफेक्ट. 2 थेंबात दारू सुटले पाहिजेत कायमची जिंदगीची.
काय काय फुटू लागतोय का भिताडाला? दोन थेंबात म्हणल्यावर काय येतं ती एक तर एंट्रीला असन, नाहीतर भिताडा असं ह्यासारखं फोटो लागून.
इफेक्टिव्ह रिझल्ट आहे.
हाय ना? मग काय ना काय पत्ता ही सांग.
टेंभुर्णी जवळ पुढे जवळ जाव, राज्य राज्य परिषद, राज्य व्यसनमुक्ती परिषद म्हणून आहे.
हा होय. तर मित्रांनो बा, कोणाचं नवरा दारू पेत फित असलं तर
काय नवरा दारू पितो, बाया पित नाही का? बायांना सुद्धा आहे तिथं.
बायांसाठी ह्यांच्यासाठी उचलून तुम्हाला सांगतो नाहीच काय नाही, व्यसनमुक्तीचं घेतलंय. आणि आपण सुद्धा तुम्हाला सांगतो, कोणाला गावरान गाईचं तूप पाहिजे असलं तर तुम्हाला सांगतो शुभम नायकोडे फलटणचे शेतकरी एकदम गावरान तूप. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो 7035767272 नंबर आहे, त्यांना कॉल करायचा आणि गावरान असं तूप घ्यायचं. जे जे तूप खात्यात ना त्यांच्यासाठी. कसं आहे माहिती आहे, आजकाल लय केमिकल वगैरे वापरून हे करून काय पण मधाच्या त्याला टेस्ट देतात, फ्लेवर देतात, कुठं काय केमिकल टाकून 5 मिनिटात केळी पिकवणं हे ते लय लय चालू आहे. डुप्लिकेट आहे असं तुम्हाला सांगतो. कोबी फिबी बनवणं डुप्लिकेट समजा शरीराला घातक म्हणून अटॅकचं ह्याचं प्रमाण लय वाढलेलं आहे. तर त्यासाठी बचाव पाय असलं तर शहरातल्यांसाठी तुम्हाला जर तूप पाहत असलं तर शेतकऱ्याचं कसं असतंय, धारा ताज्या काढून लगेच चुलीवर गरम करून कडवून लगेच डब्यात पॅक करून तुमच्यापर्यंत असतंय. भेळ मिसळ काही नसते. कंपन्यातलं आणि दुकानातलं ह्यात भेळ असते आणि कधीच असतं ह्याची गॅरंटी देऊ शकत नाही. 4 पैसे जास्त जाऊ द्या पण तूप ब्रँडच खायचं. त्यासाठी शुभम नायकोडे यांना कॉल करायचा. ब्रँड शेतकरी खूप माल जातो त्यांचा आणि ब्रँड तूप आहे, आम्ही पण वापरतो. पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतो, 7035767272 ह्या नंबरला कॉल करा. ओके, चला.